भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्मान्य लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी, बंधू भगिनींसह जिल्हावासियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे की आपल्या जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा येथील वनसंवर्धक आपल्या सगळ्यांचे सुपरिचित चैतरामजी पवार यांना जल जंगल जमीन या क्षेत्रातील कामगिरीची नोंद घेऊन केंद्र सरकारने त्यांना पर्यावरण व वनसंवर्धन या क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याबद्दल मी केंद्र सरकार आणि पद्मश्री चैतरामजी पवार यांचं राज्य शासनाच्या वतीने तसेच संपूर्ण जिल्हावासियांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र असून जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या देशाची लौकिक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली तर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आहे. जिल्ह्याच्या जिल्ह्यात लोकसभा व विधानसभा निवडणूक निवडणूक निष्पक्षपातीपणे पार पाडल्याबद्दल मी जिल्हा प्रशासन प्रशासनाचं अभिनंदन करतो. आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतो आहे की मागील वीस वर्षानंतर प्रथमच आपल्या धुळे जिल्ह्यातील भूमिपुत्राला माझ्या रूपात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पालकमंत्री म्हणून लाभलेला आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सहकार्याने व माझ्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून मी आपल्या धुळे जिल्ह्यास अधिक विकासाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी व अपूर्ण प्रकल्पांना गती देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. धुळे जिल्ह्यात धुळे जिल्ह्याला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजनेद्वारे तापी नदीचं पाणी जामफळ धरणातून आणून ते बंदिस्त नलिका वितरण प्रणाली या माध्यमातून शिंदखेडा व धुळे तालुक्यातील चोपन्न गावांना भूमिगत पाईपलाईनद्वारे पुरवण्यात येणार आहे. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचं भूसंपादनची प्रक्रिया आता प्रगतीमध्ये असून रेल्वे मार्गाचं काम वेगाने सुरू आहे. तर मनमाड मालेगाव धुळे इंदूर रेल्वेसाठी भूसंपादनासाठीची प्रक्रिया सुरू आहे. या रेल्वे मार्गामुळे मध्यम व पश्चिम रेल्वे जोडली जाणार असून जिल्ह्यातून जाणाऱ्या रेल्वे व राष्ट्रीय महामार्गाचं उपलब्ध होणाऱ्या दळणवळणाच्या सुविधामुळे जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळून मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेत जिल्ह्यात पाच लाख सत्तावीस हजार पेक्षा अधिक अर्ज मंजूर करण्यात आले आहे. पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये प्रमाणे जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सात हप्त्यांची रक्कम खात्यावर जमा करण्यात आली आहे. राज्यातील युवकांना त्यांचे शिक्षणात्तर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळण्या मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली.